AKASHVANI MUMBAI केंद्र सहर्ष सादर करीत आहे सुप्रसिद्ध साहित्यिक va pu kale यांच्या कथांचं अभिनाट्य वाचन. आज आपण ऐकणार आहोत va pu kale लिखित bhatukali या कथेचं अभिनाट्य वाचन.
राजा, तू आता पळ, माझा नवरा एवढ्यात येईल.
मला वाटलंच माझी आता हकालपट्टी होणार म्हणून.
काय? मी मनापासून तुला जायला सांगतेय का?
मनापासून असो किंवा मनाविरुद्ध असो, मी जायचं हे नक्की की नाही?
या प्रश्नावर माझ्याजवळ उत्तर नव्हतं. घड्याळाचे काटे जसजसे पुढे जात होते तसतसा माझ्या अंगावर काटा येत होता. शैलेश कोणत्याही क्षणी घरी परत येण्याची शक्यता होती. फ्लॅटला बाहेरून येण्याचा दरवाजाही एकच. तो फ्लॅटही तळमजल्यावर नाही, नाहीतर गॅलरीतून उडी मारून राजाला केव्हाही पसार होता आलं असतं. काहीही झालं तरी राजा आणि शैलेश समोरासमोर येताच कामा नये. शैलेश आणि राजा या दोघांच्यात जास्त लाडकं कोण ह्याचा विचार करण्यातही अर्थ नव्हता. फ्लॅटच्या दरवाजावर शैलेशच्या नावाची पाटी आहे, म्हणजे हे घर शैलेशचंच. बाकी सगळे परके, तिऱ्हाईत. दरवाजा उघडला तरच आत येऊ शकणारी. दरवाजा वाजवून उघडायला लावून आत येण्याचा अधिकार फक्त शैलेशला. दार वाजता क्षणीच ते लगेच उघडलं गेलं पाहिजे. विलंब न खपण्याचा अधिकार फक्त नवऱ्याला. आता अगदी फोडणी देण्याचंच काम जर चाललं असेल तर विलंब माफ, एरवी नो दया नो माया. परवाच तडकला होता, पण काय करणार, राजाला गाढ झोप लागलेली. तो उठून गॅलरीत लपेपर्यंत थोडा वेळ मोडणारच. बाथरूममध्ये होते असं म्हटल्यावर स्वारी जरा शांत झाली. एकूण मामला रिस्कीच.
मग नक्की जाऊ.
राजा, आपल्या दोघांचा जगावेगळा खाजगी संसार तू किंवा मी मरेपर्यंत चालायला हवा असेल तर.
तू किंवा मी याचा अर्थ
चुकले बाबा, आपण दोघंही एकदमच जाणार. आपली चिताही एकच असणार. पण तोपर्यंत संसार करायचाय की नाही?
करतोच आहोत.
मग निघ आता. शैलेश उद्या 7:30 वाजता घर सोडणार आहे. 7:35ला आलास तरी चालेल. सबंध दिवस मग आपलाच आहे. मी राजाला मनाविरुद्ध घालवलं. आता शैलेशचं स्वागत करायचं, ते मनापासून केलंय असं दाखवायचं. मग तो स्वतःच्या कर्तबगारीची रेकॉर्ड वाजवेल, ती ऐकायची.
Romance is just waste of time. <laughs> Career is something. त्यात आव्हान आहे. जिथे आव्हान असतं तिथेच ताजेपणा असतो. समोरचा नवा चेहरा जोखणं यात थ्रिल आहे, थ्रिल. <laughs> त्याला कसं वाकवलं म्हणजे बिझनेस वाढेल याचा अंदाज घेणं यात मजा आहे. <laughs> शृंगारात काय आहे? त्याच्या इतकं मोनोटोनस काहीही नाही. बायकोच्या शरीराचं कौतुक किती काळ करायचं ते. <laughs> पसंत करून तिच्याशी लग्न केलं त्याच दिवशी पावती फाडली. <laughs> आता वारंवार कौतुक कसं करणार?
पहिलं वर्ष संपायच्या आतच शैलेशने हे सगळं सांगितलं. शब्द वेगळे पण भाव तोच. नंतरच्या त्याच्या वागणुकीवरून तेच सिद्ध झालं. रिकामपण खायला उठल्यावर मी नोकरी करू का असं विचारलं. शैलेश म्हणाला,
कर, पैसे तरी मिळतील.
मी मग शॉर्टहँडचा राहिलेला कोर्स पूर्ण केला, BAचा कोर्स केला. टायपिंगची प्रॅक्टिस हवी असं म्हणतात शैलेशने एक कोरं करकरीत मशीन घरी आणून टाकलं. शैलेशच्या जबरदस्त ओळखीने इन्कम टॅक्समध्ये स्टेनोची नोकरी मिळाली. नोकरीमुळे मनशांती मिळाली असं नाही, पण गुंतवणूक जरूर मिळाली. आणि नोकरीमुळेच राजाची ओळख झाली. कोणत्या तरी कामाच्या संदर्भात एके दिवशी साहेबांची कारण नसताना बोलणी खावी लागली. तो अपमान सहन न होऊन मी केबिनमध्ये आले. रडणं न आवरून मी टेबलावर डोकं टेकून गंगा यमुनांना वाट करून दिली. तोच धीरगंभीर आवाजात कुणीतरी म्हणालं.
तुझं काहीही चुकलेलं नाही.
मी चमकून वर पाहिलं.
तुझ्या परवानगीशिवाय मी केबिनमध्ये येणं बरं नाही.
मला नवल वाटलं. केबिनमध्ये यायला परवानगी लागते आणि ओळख नसताना एकेरी नावानं हाक मारायला लागत नाही. मला प्रश्न पडला, आपण?
आपण नाही, तू कोण असं विचारायचं. मी राजा. मी मघाशी केबिनमध्ये होतो. तुझं काहीही चुकलेलं नसताना तुला साहेबांनी बोलायचं काहीही कारण नव्हतं.
त्या परक्या माणसाने केलेल्या सांत्वनाने मला जास्तच भडभडून आलं. माणूस परका होता, पण सांत्वनाचे शब्द परिचयाचे होते. आता मोकळं रडण्याचा संकोच वाटू लागला. तेवढ्यात तो म्हणाला,
भरपूर रडून घे. भूतकाळात झालेल्या अपमानांचे अश्रूच भविष्यातल्या पायवाटेवर शिंपडायचे असतात. म्हणजे अनोळखी पायवाट त्या सड्यामुळे परिचयाची होते. नव्यानं होणाऱ्या अपमानांची शल्य बोथट होतात.
ही राजाची आणि माझी पहिली भेट. त्या दिवशी राजा माझा ऑफिस सुटेपर्यंत थांबला होता. त्याने मला घरापर्यंत सोबत केली. पुन्हा केव्हाही एकाकी वाटलं की हाक मार असं म्हणून माझा निरोप घेतला. एकाकी वाटलं की हाक मार असं राजा म्हणाला, पण प्रत्यक्षात मुद्दाम हाक मारण्याची वेळ कधीच आली नाही. आठवणीचा क्षण उगवण्या अगोदरच राजा हजर असायचा. भविष्याच्या पायवाटेवर अश्रूंचा सडा घालायची राजाने मग वेळच येऊ दिली नाही. तरीही मला केव्हा तरी बेदम रडू यायचं. राजा कुशीत घेऊन समजूत घालायचा. मग रडण्यातही एक आनंद असतो ह्याचा शोध लागला. शैलेश आला आणि माझी तंद्री मोडली. त्यानं नेहमीची रेकॉर्ड लावली. मी ती शांतपणे ऐकली. शैलेशने आल्याला पुन्हा कपडे केले तेव्हा मी त्याला विचारलं, पुन्हा बाहेर?
8 दिवसापूर्वी तुला सांगितलं होतं ना, नवीन जागा बघतोय.
शैलेश संसारात एकदा तरी माझा ऐकणार का?
ही जागा सोडायची नाही हेच ना?
हो.
हे बघ, नवी जागा न बघताच तुझं सगळं चाललंय. अगं बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू ना मला.
अहो पण आणखी मोठ्या जागेची गरजच काय? मला समजतच नाहीये. राजू तिकडे पाचगणीला, इथे फक्त आपण दोघंच. एवढ्या लांबून रोज कामावर जायचं.
तुला रोज लिफ्ट मिळेल.
रोज टेचात गाडीतून जाते आणि नोकरी स्टेनोटायपिस्टची करते.
हे बघ, ते सगळं आपण रात्री बोलू. खाली मल्होत्रा वाट पाहतोय.
शैलेश गेला आणि मला राजाची आठवण झाली. 3-3 लाखाची जागा शैलेश पाहतोय. बिझनेस पुढे घराची पर्वा नाही. मोठं होण्याच्या नादात बायकोशी विचारविनिमय करायची त्याला गरजही वाटत नाही. या उलट राजाला सदा हातरुमाल घेतानाही आपली पसंती हवी असते, कंपनी लागते. राजाबरोबर आपण किती भटकलो हे मला आठवायला वेळ लागला. जी ओळख झाली ती पक्कीच झाली. एखादं गाणं जसं वरच्या षड्जापासून सुरू होतं ना, तसंच आमच्या ओळखीचं झालं. अतिपरिचयाने अवज्ञा न झालेली एकच गोष्ट, राजाचा सहवास. तेवढ्यातच बेल वाजली. कोण असेल असं म्हणत मी दार उघडलं तर दारात राजा. दोघांनी एकमेकांना कडकडून मिठी मारली. अतिपरिचयाने उबग न आलेली आणखीन एक गोष्ट, एकमेकांचा स्पर्श. राजाला जवळ बसून मी विचारलं, तू कसा आलास?
गेलोच नव्हतो.
म्हणजे?
मी खाली उतरलो आणि समोरून गाडी आली. शैलेशनं गाडीतल्या माणसांना 5 मिनिटात येतो असं सांगितलं.
मला तू अगदी ह्या क्षणी पुन्हा यायला हवा होतास.
शैलेश कुठे गेला?
तुला तेच सांगायचं होतं. तो गेलाय नवीन मोठी जागा बघायला.
ही जागा सोडणार
कसं शक्य आहे? आमचं हल्ली त्याच्यावरून जुमतं. एकतर आमचं महिनोन महिने एकमेकात बोलणं नसतं, विषय तर नसतोच. आणि का कुणास ठाऊक, बोलत नाही एवढं मात्र नक्की.
का?
रात्री 11च्या अगोदर शैलेश घरी येतच नाही. तो मला उठवतही नाही. आठवड्यातून 3-4 जेवणं त्याची बाहेरच होतात. सकाळी ब्रेकफास्टच्या वेळी ह्याला कसा लोळवला, त्याच्याकडून कसे अरियर्स वसूल केले, अशा मोठेपणाच्या हकीकती संपल्या की विषय संपले.
पण शैलेश.
शैलेशचा विषय राहू दे, आपण आपलं बोलूया. मी त्याला बेडरूममध्ये घेऊन गेले. जागेवरून शैलेश आणि माझं रोज वाजणार, मी तुझ्यापासून लांब जाणार नाही.
राणी, तू येडपट आहेस. मी तुला 1000 वेळा सांगितलंय, पृथ्वीच्या पाठीवर तू कुठेही जा, मी तिथे येतो का नाही बघ. ह्या असल्या कारणासाठी संघर्ष वाढवायचा नाही आणि मनस्तापही करून घ्यायचा नाही.
बर बाबा, चुकले. थोडा वेळ आम्ही गपच राहिलो. जेवणार का?
काय केलंय?
मस्तपैकी खिचडी केली आहे.
वाढ.
दिवस चालले होते. उगवण्याची चाहूल न देता दिवस उगवत होते. निरोप न देता मावळत होते. राजा आयुष्यात येण्यापूर्वी दिवस रेटावा लागत होता, ढकलावा लागत होता. आणि मावळल्यानंतर चला आणखीन एक दिवस लोटला असा सुस्कारा सोडण्याची पाळी येत होती. राजा भेटला आणि प्रत्येक दिवसाला गरुडाचे पंख लाभले. आयुष्याचं सार्थक झालं, जगण्याला अर्थ आला. राजा भेटला, सगळ्या जिण्याला परिसस्पर्श झाला. इंटरकॉमवरून साहेबांनी बोलवलं. डिक्टेशनची वही घेऊन मी उठले. डिक्टेशन संपल्यावर साहेबांनी समोरच्या माणसाकडे निर्देश करत सांगितलं,
हे उदय चिपलकट्टी, बडी आसामी आहे, ग्लोबल टेंडर्स भरणारी, अतिशय तल्लख आणि थोडक्यात म्हणजे don't keep him waiting.
मी माझ्या केबिनमध्ये आले. क्षणभर उभीच राहिले. राजा हा जगातला देखणा पुरुष असं मी समजायचे, पण उदयने क्षणभर मला खिळवलं, विचार करायला लावला. माझ्या मनात येणारे तुलनात्मक विचार मलाच त्रासदायक वाटू लागले. मी खाली बसले. 5 मिनिटात काम हातावेगळं केलं. तेवढ्यात समोर उदय येऊन उभा राहिला.
Excuse me,
आपण सर, मी येतच होते.
<laughs> मी आलो म्हणून फार बिघडलं नाही ना?
माझा मनस्वी गोंधळ झाला. मला शब्द सुचेनात. मी उदयकडे पाहिलं आणि दुसऱ्या क्षणी हातातला टाईप केलेला कागद फाडून टाकला.
अरे अरे तुम्ही,
मला प्लीज आणखीन 5च मिनिटं द्या.
अहो 10 दिली. ओके,
मी लगबगीने खुर्ची पुढे सरकवली. मग मी दुसऱ्या ड्रॉवरमधून एक निळसर छटेचा कागद काढला. कापडावर जसं कटवर्क करतात तशाच पद्धतीने त्या कागदाच्या डाव्या वरच्या कोपऱ्यात गुलाबाची फुलं कोरलेली होती. त्या कागदाला सॅटिनसारखी चमक होती. मी पुन्हा सगळा मजकूर त्या देखण्या कागदावर टाईप करून उदयच्या हातात दिला.
मी आता कारण विचारू शकतो का?
क्षणभर विचार करून मी म्हटलं, तुमच्यासारख्यांना आमच्या नेहमीच्या पिवळ्या कागदावर टाईप करून द्यावं असं वाटेना.
अरे I am flattered.
एवढं बोलून उदय तिथेच थांबला. माझ्याकडे पाहत तो म्हणाला,
तुमचा चॉईस?
चॉईस माझा नाही, राजाचा.
हां हां हां. राजा कोण?
माझा मित्र. मी कदाचित माझे मिस्टर असं म्हणेन असं उदयला वाटलं. मी मित्र म्हटल्यावर त्यांना गंमत वाटली. तेवढ्यात मी म्हटलं, आज मी ह्या कागदाचं तुमच्या हस्ते उद्घाटन केलं.
ओ रिअली? <laughs> मला वाटलं पहिलं वहिलं पत्र ह्या कागदावर तुम्ही राजालाच पाठवलं असेल.
खूप जवळचं नातं निर्माण झालं की लिहायचं काय आणि किती.
Yes yes, absolutely right. मी आता thanks वगैरे काही म्हणत नाही.
<laughs> नका म्हणू.
मी लिफ्टपाशी थांबले. रांग मोठी होती. मला जागा मिळाली नाही. लिफ्ट पुन्हा वर येईपर्यंत उदयही त्या रांगेत सामील झाला.
If I am not too inquisitive, तर तुम्ही राहता कुठे? I mean central की वेस्टर्न?
<laughs> मला बसची आराधना करावी लागते रोज.
ओह, मग मी एक दिवस त्यातून तुमची सुटका करू शकतो.
तुम्ही कुठे राहता?
तुमच्याच बस रूटवर. अहो, आमची बस मुंबईभर फिरते, don't worry.
बर. <laughs> तुमची बस?
<laughs>
ऑफिससमोरच उदयची इम्पोर्टेड गाडी उभी होती. त्याने माझ्यासाठी अदबीने दरवाजा उघडला. गाडी डौलात सुरू केली. धीर करत मी म्हणाले, इम्पोर्टेड गाडीला बस म्हणतात हे आज प्रथमच समजलं. उदय नुसताच हसला आणि लगेच गंभीर झाला. त्याचा बदललेला चेहरा पाहून मी म्हणाले, I am sorry.
Sorry कशाबद्दल?
नाही, तुम्हाला माझा कॉमेंट आवडला नाही असं वाटलं.
ओ <laughs> अहो, तुम्ही माझ्याकडे मुळीच लक्ष देऊ नका. <laughs> मी तसा फार वेडपट माणूस आहे. Totally a gone case. का हसलात का?
वेडपट माणूस ग्लोबल टेंडर्स भरू शकतो का?
हो, वेडपट माणसालाच ते शक्य आहे. आता का ते विचारा.
सांगा ना.
खऱ्या अर्थाने तोच हे विश्वची माझे घर असं मानायला लागतो.
मग काय वाईट आहे?
अहो, स्वप्नांची निगा राखता येत नाही.
मी चमकले. उदयच्या नजरेतून ते सुटलं नाही. स्वतःला आणि उदयला उद्देशून मी म्हणाले, स्वप्नांची निगा राखायची असते?
अर्थात स्वप्न आपली काळजी घेतात, आपणही त्यांची देखभाल करायची असते.
इम्पोर्टेड गाडीला बस म्हणायचं?
मग अहो, तीच तर खरी देखभाल.
थोडं समजावून सांगाल?
जरूर.
मी सावरून बसले. त्याचाही चेहरा बदलला. आम्ही दोघं कधीही कुणास ठाऊक खूप वेगळ्या वातावरणात गेलो. उदय धीम्या आवाजात सांगू लागला.
Unfortunately I am born with silver spoon in the mouth.
उदय मध्येच थांबला. बोला ना, तुम्ही छान बोलताय.
<laughs> मला वाटलं तुम्ही बोर झालात की काय.
<laughs> छे छे, ऐकत राहावं असं बोलताय. मी भीतभीतच विचारलं, मला तुमचं एखादं स्वप्न सांगाल?
Why not, जरूर सांगेन. पण त्याला स्वप्नच म्हणायचं की कल्पना विलास की आणखीन काही, हे ठरवणं मुश्किल आहे.
जे असेल ते सांगा.
<laughs> ठीक आहे.
म्हणजे आता आपण ह्या आलिशान गाडीतून भरधाव चाललो आहोत ना, तर हे झालं सगळ्यांच्या दृष्टिकोनातून.
हम्म हम्म
पण मनातल्या मनात मी प्रत्येक बस स्टॉपवर थांबलेलो असतो. सर्वात गरजू माणसाला गाडीत घेतलेलं असतं, त्याच्या त्याच्या घरापर्यंत सोडून मगच मी घर गाठतो. हे सगळं करताना कधी कधी मी रात्री 10, 11, 12 वाजता देखील म्हणजे केव्हाही पोचतो. आहे की नाही मी मॅडचॅप? <laughs>
मुळीच नाही. माझा राजाही असाच आहे.
हा हा, राजा म्हणजे तो तुमचा मित्र. भेटायला हवं त्याला.
आता घरी असला तर नक्कीच भेटेल.
ओ, म्हणजे मी घरापर्यंत यायचं.
अर्थात. अहो, स्टॉपवरच्या अनोळखी माणसांना जर तुम्ही घरापर्यंत सोडता तर मग ओळखीच्या.
ओळखीच्या माणसांना. Yes yes, that's a point.
<laughs> त्यानंतर आम्ही दोघंही गप्प राहिलो. गाडी चालवता चालवता त्याने कॅसेट लावली. मदन मोहनच्या अनेक गाजलेल्या गाण्यांपैकी एका मेलडीने ती इम्पोर्टेड गाडी भरून गेली. आता जणू ती ती गाडी पेट्रोलवर न चालता स्वरलहरींवरच तरंगत चालली होती. दोघं घरी आलो. दार उघडता क्षणी उदय म्हणाला,
आहा, वाह, फर्स्ट क्लास, जागा छान आहे.
प्रश्न नजरेचा असतो.
म्हणजे
काही माणसांना सगळंच चांगलं दिसतं.
हा, इतकंही सोपं नसतं. म्हणजे व्यक्तींच्या वृत्ती वास्तूंना व्यापून उरतात. अहो खरंच, काही काही वास्तू याच असं म्हणतात, तर काही काही यायचं असेल तर या, <laughs> इथपासून ते नाही आलात तरी चालेल इथपर्यंत सगळं सांगतात.
तसं असेल तर क्रेडिट राजाला द्या. ही मांडणी त्यानेच सुचवली आहे.
हा <laughs> हा, पण आज भेटेल का?
बघते हां, बहुतेक बेडरूममध्ये असेल किंवा किचनमध्ये.
हम्म
तसा तोही लहरी आहे. मी आत जाऊन आले. बाहेरच्या खोलीचं उदयचं निरीक्षण संपायच्या आत मी बाहेर आले. आज योग दिसत नाही बहुतेक. तो भाजी आणायला गेला असावा.
हम्म नेहमी भाजी तोच आणतो का?
कधी कधी. पुष्कळदा तो ऑफिसमध्येच येतो. मग कधी भाजी, कधी वाणी सामान, कधी कधी चौपाटी.
मग मिस्टर?
हां, ते रात्री 11 पूर्वी कधीच येत नाहीत.
राजाचं आणि तुमच्या साहेबांचं नातं
नाही नाही, राजा शैलेशच्या समोर कधीच येत नाही.
मग माझ्याशी ओळख करून देणार की नाही?
ते राजाला विचारून सांगेन. पण बहुतेक तुम्ही त्याला आवडाल,
<laughs> कशावरून?
कारण मला आवडलात तसेच तुम्ही त्यालाही आवडाल.
राजा, तू मला आवडलास यात नवल नाही, पण मी तुला का आवडले?
आरशासमोर उभी राहा आणि मग हा प्रश्न विचार.
म्हणजे चार सामान्य पुरुषांप्रमाणे शरीरावर भाळलास.
राणी, प्रारंभासाठी सगुण साकाराची ओढ ही महत्वाची बाब आहे. पण कितीही देखणेपणा देखणेपणा म्हटलं तरी त्या सगुण साकाराच्याच मर्यादा छळतात. नाविन्य आणि परिचय ह्या दोन अवस्था एकमेकांच्या वैरिणी. मोर अधूनमधूनच केव्हा तरी दिसतो म्हणून जास्त आवडतो. सातत्य टिकतं ते विचार देखणे वाटतात म्हणून, वृत्ती जुळतात म्हणून. मैत्रीची वीण जास्त पक्की होते ती वेदना आणि संवेदना एकच होतात म्हणून. नाविन्याची ओढ ही एक सहजावस्था आहे. कोणतीही देखणी वस्तू तत्क्षणी आवडते. दीर्घ परिचयानंतरही जर व्यक्ती तेवढीच प्रिय वाटली तर सगुण साकारापलीकडचं सौंदर्य दिसू लागतंय, अनुभवायला मिळतंय असं समजावं. पुरुषाला प्रत्येक देखणी स्त्री आवडते हा बायकांचा चुकीचा समज आहे. आकर्षण आणि प्रेम ह्या फार वेगवेगळ्या अवस्था आहेत. मी तुलाही फार देखणी समजतो असं मुळीच समजू नकोस.
खरंच?
By all means. मी तुला प्रथम पाहिलं ते.
त्याची आठवण नकोय. ज्या मनस्थितीत आपल्याला कुणीही पाहू नये असं स्वाभिमानी व्यक्तीला वाटतं.
You are sadly mistaken Rani. मी तुला प्रथम चेंबूरला पाहिली. तू एका मैत्रिणीला भेटायला गेली होतीस. परतीच्या वाटेवर काही खरेदी राहिली म्हणून तू एका दुकानाकडे वळलीस. तू येतेस पाहून त्यानं रोलिंग शटर खाली ओढलंच. तू पुढे सरसावलीस आणि ताकद पणाला लावून ते शटर पुन्हा वर लोटलंस.
माय गुडनेस, राजा, तू तेव्हा तिथे होतास?
दुकानदाराच्या तंगड्या त्याच्या गळ्यात अडकवून हवे ते जिन्नस मिळवून तू दुकान सोडेपर्यंत मी तिथं होतो. मी तिथं तुझ्या प्रेमात पडलो आणि गप्प राहिलो.
का?
एवढी देखणी अफलातून व्यक्ती आपल्या परिचयाची होणं मुश्किल आहे.
बरं, मग परिचय झाल्यावर काय वाटलं?
त्या भावना वेगवेगळ्या आहेत.
म्हणजे कशा?
प्रेयसी ते परमेश्वर एवढा मोठा स्पॅन आहे. काय काय सांगू. कधी कधी बेदम भीती पण वाटते.
कसली?
मला पार पांगळं करून टाकलंस. तुझं जर काही कमी जास्त झालं तर मला मुक्तपणे रडताही येणार नाही,
का?
कारण दरवाजावर माझ्या नावाची पाटी नाही म्हणून.
तुझ्या संदर्भात मलाही तीच भीती वाटते.
फजूल आहे. तू संपता क्षणी मी संपणार आहे.
जाऊ दे, जाऊ दे, आपण दुसरं काहीतरी बोलूया.
No, I want to continue.
अरे का पण?
राणी, तू मला काय काय दिलंस ह्याला मोजमाप नाही ग. अर्थात परमेश्वराचं देणं असंच असतं, मोजमाप नाही, हिशेब नाही.
बोलता बोलता राजा खाली झुकत गेला.
त्याने माझ्या पावलांवर मस्तक टेकून माझ्या पावलांवर ओठ टेकले. तेवढ्यात बेल वाजली. राजा न सांगता गॅलरीत धावला. मी दार उघडलं तर दारात उदय. तुम्ही?
हो का डिस्टर्ब केलं का?
नाही नाही, मुळीच नाही.
नाही म्हणजे मी आधी ऑफिसातच गेलो होतो, तुम्ही रजेवर आहात असं समजलं, यावंसं वाटलं म्हणून आलो. रागावलात का?
अहो भलतंच काय, या ना. हातातलं ते ओझं इकडे द्या.
हा हो, नाही नाही नाही, असू दे. अहो ओझं नाही आहे ते, स्वप्नांना वजन नसतं. <laughs> एक मिनिट, एक मिनिट, जस्ट अ मिनिट.
पुढच्याच क्षणी त्याने सुमारे 10-12 रंगीत एनलार्जमेंट्स माझ्या हातात ठेवली. ते फोटो फार वेगळे होते. मोटेवर बैलापाठोपाठ मागे पुढे होणारा शेतकरी, उसाच्या गुऱ्हाळात काम करणारा गुऱ्हाळवाला, उतरत्या हातगाडीवर झोपलेला हातगाडीवाला, लाल ढगल्यातला हमाल. हे सगळे फोटो पाहून मी विचारलं, हे सगळे फोटो कुणाचे आणि कशासाठी?
अगं नीट पाहिलेस?
मग ते फोटो मी नीट पाहिले तरी फारसा उलगडा झाला नाही. त्यावर उदय म्हणाला,
अगं ते सगळे फोटो माझेच आहेत.
काय म्हणता काय?
मग <laughs> अगं एक येडचापणा म्हणजे काय की मी फिरतो एअर कंडिशन गाडीतून आणि ग्लोबल टेंडर्स भरतो, पण मनानं जगतो ते हे असलं रांगडं जीवन.
हम्म हम्म <laughs>
सगळ्याचा उबग आला की हे फोटो बघत राहतो.
मग काय वाटतं तेव्हा?
खरं सांगू, एवढं केलं खरं, पण मनाचा कोंडमारा संपत नाही, मोकळा श्वास घेता येत नाही. काय करू?
तुम्ही असं करा, एक दिवस हे फोटो इथे ठेवा, मी राजाला दाखवीन. त्याच्याजवळ बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आहेत. त्यानंतर 4च दिवसांनी भेटायला आलेल्या उदयला मी म्हणाले, मी राजाला तुमचे फोटो दाखवले आणि प्रॉब्लेमही सांगितला, तुमच्या शब्दात सांगितला.
Any solution?
आहे, पण तुम्हाला पटेल?
अहो तुम्ही सांगा तर खरं, मी ठरवेन.
राजा म्हणाला, सगळे फोटो फाडून टाका, उत्तर मिळेल.
इतकंच ना? डन.
क्षणाचाही विचार न करता उदयने फोटो फाडून टाकले. ते कपटे मागच्या रिकाम्या फ्लॅटमध्ये फेकण्यासाठी तो गॅलरीत गेला. वाऱ्यावर स्वैर विहार करत करत ते तुकडे जसजसे जमिनीकडे धाव घेऊ लागले तसतसं उदयचं मन हलकं होत आकाशाकडे झेपावू लागलं. श्वास मोकळा व्हायला लागला. फुफ्फुसं तुडुंब होईपर्यंत प्राणवायू घेता येणं हे जगातलं सर्वश्रेष्ठ असं इंद्रपदापेक्षा श्रेष्ठ असं सौख्य आहे हे उदयला जाणवलं.
आत येत तो म्हणाला,
Rani, Rani, you are simply great. I have never come across a lady like you.
आभार राजाचे माना.
अगं तो भेटतोय कुठे मला?
He is a moody person.
Yes.
अनेक जवळच्या माणसांचे फटके खाऊन तो एकाकी झालाय. त्याच्या आणि माझ्या मैत्रीचे धागे जास्त जास्त निकट होण्यासाठी अप्रत्यक्षपणे राजाचीच नात्यातली मंडळी मदत करतात.
म्हणजे
म्हणजे आमची जगावेगळी मैत्री कोण मानेल? राजाचे नातेवाईक स्वार्थ साधण्यापुरते मला जवळ करतात <laughs> आणि नव्या ओळखी म्हणूनच राजा टाळतो.
ठीक आहे, नाही ठीक आहे, मी माझी मैत्री त्याच्यावर लादणार नाही. त्याने फक्त फोटो फाडण्याचा सल्ला का दिला तेवढंच सांग
उदय, असं आहे, जे अमूर्त आहे त्याला मूर्त करू नये. जे अमूर्त आहे ते निराकार आहे. जे निराकार असतं ते अनंत असतं. विश्व व्यापून उरतं. स्वप्न तशीच असतात, ती तशीच ठेवा. तुम्ही स्वप्नांची छायाचित्र बनवलीत. स्वप्नांचे रंग मोजता येत नाहीत. छायाचित्र सप्तरंगात कोंडता येतात. रंगांनी ओथंबलेली छायाचित्र थोड्याच वेळात जुनी का वाटतात आणि स्वप्न कायम टवटवीत का वाटतात? तर स्वप्नात एक जास्तीचा रंग असतो, त्याचं नाव अंतरंग. तुम्ही तुमची स्वप्नदृष्टी चौकटीत बांधायला निघालात, मग कोंडमारा का होणार नाही?
उदयने आणखीन भरभरून श्वास घेतला. मग तो बेभान झाला, केविलवाणा झाला.
मला. प्लीज प्लीज मला ह्या क्षणी राजाला भेटवा
माझ्या डोळ्यात तरारून पाणी आलं. हाच क्षण टाळण्याचा इतके दिवस प्रयत्न होता. अगदी अगदी ह्या क्षणी शैलेश येईल का? किंवा राजा? एक वेळ शैलेश येईल, पण राजा येणार नाही. उदय कळवळून म्हणाला, I am sorry, I am sorry, I am helpless.
please.
राजा कधीच भेटणार नाही.
का?
त्यालाही चौकटी मान्य नाहीत.
पण प्लीज प्लीज एकदाच माझ्यासाठी, फक्त एकदा.
उदय, उदय, राजा खरा नाही रे.
काय
लहानपणीची bhatukali मी अजून खेळते. त्यात रमते, दंग होते. राजाही भातुकलीतलाच. तो कधी नवरा होतो, कधी मित्र, कधी हितचिंतक, कधी बाप, कधी मुलगाही. मनात येईल तेव्हा प्रियकर. तो शैलेशसारखा बलात्कार करत नाही. प्रेयसीचं किंवा बायकोचं शरीर त्याला दिसत नाही. तो मनावर गारूड करतो. मग त्याला किती देऊ आणि किती नको असं होतं. भातुकलीचं हेच वैशिष्ट्य. सगळी दानं मनासारखी जिंकलो तर हरावंसं वाटतं. हरलो तरी पराजयाची खंत उरत नाही.
राणी, राणी, शब्द शब्द भेदून जातोय राणी. आपण रोज भेटायला हवं.
तेच करायचं नाही, तेच करायचं नाही उदय.
का?
विचार, मन जुळली म्हणजेच एकमेकांना सावरावं लागतं.
शरीर हे साध्य नव्हे.
मग मुळातच आपली ओळख का झाली?
सांगते. प्रत्येकाने काही ना काही वेड घेतलेलं असतं. केवळ शरीराने जगणाऱ्या माणसांच्या गरजा निव्वळ शारीरिक असतात. मन नावाची ठिणगी आहे, ती सातत्याने प्राणवायूच्या शोधात असते. पण तरीही आपण घेतलेल्या वेडाला कोणीतरी वेड नसून ते शहाणपण आहे असं म्हणावं ही इच्छा असते. अशा दोन वेड्यांचा प्रवास त्यांच्याही नकळत एकमेकांच्या दिशेने चालू असतो. नाहीतर तुम्ही ग्लोबल टेंडर्स घेणारे आणि मी एक स्टेनो, काय संबंध आपला? सांगता?
मी तर ह्याचा ओळख झाल्यापासून विचार करतोय. विचार करून करून थकलो, तेव्हा नाद सोडला.
आपल्याला त्यांचं उत्तर मिळणारच नाही. आपणही विचार करू नये आणि खरं तर इतरांनी पण करू नये. नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य अपूर्ण ठेवते त्याप्रमाणेच कुणाचा सहवास लाभल्यामुळे ते पूर्ण होईल ह्याचं उत्तर पण नियतीजवळच असतं. आपण दोघेही शहाणे आहोत एवढंच सांगण्यासाठी आपली भेट झाली.
पण
Uday, Uday, try to understand me. आयुष्यात वाट्याला येणारी उपेक्षा, आपली महत्वाकांक्षा न जपणारा कर्तव्यशून्य जोडीदार, नाव कमावण्याची जिद्द नसलेली मुलं, जिव्हाळ्याचं नाटक करणारे मित्र, या सर्वांवर उतारा म्हणून bhatukali, सर्व मनस्तापांवर पर्याय म्हणून bhatukali आणि भातुकलीतला राजा. आता मला सांगा, ही bhatukali जर प्रत्यक्षात उतरली तर भातुकलीवर पर्याय आहे का?
सुप्रसिद्ध साहित्यिक va pu kale लिखित bhatukali या कथेचं अभिनाट्य वाचन आत्ताच आपण ऐकलं. यातील सहभागी कलाकार nikhil hazare, आनंद केकांड, संदीप भागवत, लतिका गोरे आणि सचिन खेडेकर. निर्मिती सहाय्य leena साळसकर यांचं आणि सादरकर्त्या उमा दिक्षीत. ही AKASHVANIच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.